बघा, एका पिशवीत 12 सोडून सर्व निळे चेंडू आहेत. पिशवीत 21 सोडून सर्व काळे चेंडू आहेत. पिशवीत 20 सोडून सर्व लाल चेंडू आहेत. पिशवीत 19 सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. तर पिशवीतील चेंडूंची संख्या किती? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. पिशवीत 12 सोडून सर्व निळे, 21 सोडून सर्व काळे, 20 सोडून सर्व लाल, 20 सोडून सर्व लाल आणि 19 सोडून सर्व हिरवे, 19 सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. इथं या मिळाल्या संख्यांची बेरीज करा. 9 1 10 2 12, हातचा आला 1, 2 2 4 2 6 1 7, 72 ही संख्या प्राप्त झाली. 72 अंशस्थानी मांडा. एकूण लेकरांनो 4 रंगाचे चेंडू आहेत, म्हणून 3 या 72 ला भागा, येणारा भागाकार 24 म्हणजे पिशवीतील चेंडू किंवा चेंडूंची संख्या. आता याचं विवरण मांडलं म्हणजे तुमच्या सर्व लक्षात येईल. पिशवीत 12 सोडून सर्व निळे, म्हणून 24 मधून 12 वजा करा, अर्थात 12 काय निळे. पिशवीतील 21 सोडून म्हणून 24 वजा 21, ही वजाबाकी उत्तर 3. पिशवीत 21 सोडून सर्व काळे चेंडू, अर्थात 3 हे काळे चेंडू.
पिशवीत 20 सोडून सर्व लाल चेंडू, म्हणून 24 मधून 20 वजा, वजाबाकी 4. 20 सोडून सर्व लाल, अर्थात 4 चेंडू लाल आहेत. पिशवीत 19 सोडून सर्व हिरवे चेंडू, म्हणून 24 वजा 19 ही वजाबाकी 5. हे आहेत हिरवे चेंडू. लक्ष द्या, या मिळाल्या चेंडूंची बेरीज 24 यावी. 5 आणि 4 9 आणि 3 12 आणि 12 24. ओके. पिशवीतील चेंडूची संख्या किती? 24. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.